माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
एसटीचे चाक अंगावरून गेल्याने महिलेचा मृत्यू. बसमध्ये चढण्यासाठी आले असता गाडीचा धक्का लागला आणि असं झालं. वैराग तालुक्यातील रुई गोडगाव येथील नागोबा चौक येथे धाराशिवरून वैरागला निघालेल्या एसटीने वाळूज तालुका मोहोळ येथील महिलेला जोराची धडक दिल्याने बसचे चाक अंगावरून गेल्याने ती महिला जागीच ठार झाली. शांताबाई उत्तेश्वर घाडगे, वयवर्ष पासष्ट असं मृत महिलेचे नाव असून हा अपघात दुपारी साडेचारच्या सुमारास घडला. याबाबत मृत महिलेचा भाचा रितेश कादे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संशयित वाहनचालक सूर्यकांत घोडके याच्यावर वैराग पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आगाराची धाराशिव ते वैराग जाणारी बस एम एच वीस बी एल वीस बेचाळीस चालक घोडके व वाहक एस पी शिंदे हे धाराशिवून वैरागकडे जाण्यासाठी निघाले. गोडगाव येथे जाऊन परत नागोबा चौकामार्गे येथील वैराग रोडवरील थांबाच्या ठिकाणी नागोबा चौकात थांबले असता प्रवासी घेऊन पुढे जाताना महिला घाडगे बसमध्ये चढण्यासाठी आली असता गाडीचा धक्का लागून बसच्या चाकाखाली येऊन त्यांचा मृत्यू झाला. महिलेचा भाचा रितेश कांदे यांनी फिर्यादी दिलेल्या फिर्यादीवरून वाहनचालक सूर्यकांत घोडगे यांच्यावर वैराग पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.